श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा सर्व महिन्यांचा राजा म्हटलं जातं. या महिन्यात आपण भगवान शंकरांची उपासना करत असतो. त्याचबरोबर या महिन्यात अनेक व्रत, सण, उत्सव येत असतात. त्याचबरोबर श्रावणातील Jivantika पूजन हा, त्याचबरोबर याला नागनरसोबा असं देखील म्हटलं जातं. या जिवंतिकेचं पूजन नक्की करावं. त्याचा पूजाविधी, महत्त्व जाणून घेऊया. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, श्रावण हा अत्यंत पवित्र असा मराठी महिना आहे आणि या महिन्यात अनेक पवित्र असे सण येतात. जसं की बघा, जन्माष्टमी येते आणि मग जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या जातात. तसेच श्रावणी सोमवार, बृहस्पती पूजनानंतर येणाऱ्या श्रावणी शुक्रवारी जिवंतिकेचं पूजन म्हणजेच जिवती पूजा येते. यालाच बघा ज्योतीची पूजा असं देखील म्हटलं जातं किंवा नागनरसोबाचं पूजन असं देखील म्हटलं जातं. कॅलेंडर पाहिल्यानंतर तुम्हाला मंगळागौरनंतर येणाऱ्या एका श्रावणी शुक्रवारी Jivantika पूजन येते हे पाहायला मिळेल. ज्योतीची पूजा ही श्रावणातल्या चारही शुक्रवारी केली जाते. ही पूजा करण्याची फार पूर्वीपासूनची पद्धत आहे. ही पूजा करण्यामागेही काही कारण आहे. तसेच संतती संरक्षणार्थ ही पूजा केली जाते. आपल्या मुलांचं दीर्घ आयुष्य लाभावं, त्याचबरोबर आपल्या मुलांना सुख समृद्धी मिळावी यासाठी ही पूजा केली जाते. त्यामुळेच या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तसेच बघा, जर ही तुम्हाला Jivantika पूजन म्हणजे नेमकं काय, तर बघा आपण याची माहिती त्याचबरोबर पूजाविधी देखील जाणून घेऊया. जरा जिवंतिका देवीची पूजा या दिवशी केली जाते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घ आयुष्य देणारी अशी ही देवता आहे. दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी हिंदू धर्मियांमध्ये ही पूजा केली जाते. श्रावणामध्ये स्त्रिया Jivantika पूजन आवर्जून करतात. जरा आणि ज्योतिका या दोन देवता यांची पुरातन देवता आहेत. पुराणात असलेल्या सप्तमातृकांपैकी या दोन आहेत. जरा आणि जिवंतिका याबद्दल बघा, तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर ती तुम्ही स्कंद पुराणातही मिळवू शकता.
त्यात असं म्हटलं आहे की पूर्वी पाच वर्षाच्या आधी मुलांचे मृत्यू उद्भवत होते. मुलांना दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी, त्याचबरोबर मुलांना आयुष्य मिळण्यासाठी या जिवंतिक या जिवंतिकेचं पूजन करण्यास सुरुवात केली जाऊ लागली. म्हणून माता ह्या आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा न चुकता करतात. तर याची प्रिंट भेटते बघा, तुम्ही कुठल्याही धार्मिक दुकानातून याची प्रिंट जी आहे ती मिळते, ती तुम्ही आणू शकता आणि हिची पूजा करू शकता. कुलदेवीची आणि ज्योतीची देवीची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया काही उपवास देखील करत असतात, नाही केला तरी चालतो, मात्र तिची पूजा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. देवी ज्योतीची पूजा करून तिच्याकडे बाळांच्या रक्षणासाठी पूजा केली जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पानं असं आवश्यक मानलं जातं. याची माळ करून ती जीवतीला वाहिली जाते. त्याचबरोबर पुरणाचे दिवे केले तरी चालतात किंवा अगदीच तुम्ही कणकेचे दिवे करून त्या बघा पाच, सात, नऊ या संख्येमध्ये हे दिवे करायचे आहेत आणि त्या ज्योतीपुढे तुम्ही साखर, चणे, फुटाणे याचा नैवेद्य तिला दाखवायचा आहे आणि ह्या दिव्यांनी तिचे ओवाळायचं आहे. तसेच या दिवशी जर स्त्रियांनी लाल कपडे परिधान केली तर अतिशय उत्तम मानलं जातं. महिलांनी जर सुवासिनींना बोलावून त्यांना हळदी कुंकू द्यावं, अशा पद्धतीने हा दिवस साजरा करावा. त्याचबरोबर ज्योतीची पूजा करून झाल्यावर मुलांवर मुलांना आपल्या पाटावर बसवून लहान बाळाचे औक्षण केले जाते. त्याचबरोबर बघा, औक्षण करताना त्या निरंजनात पाच वाती असू द्याव्यात. आता बघा, आमच्या गावी ग गव्हाचे दिवे केले जातात, पाच दिवे केले जातात आणि त्याने औक्षण केलं जातं. त्याचबरोबर ज्योतीच्या या जी प्रिंट आहे ती प्रिंट आहे तिची देखील प पूजा केली जाते. आघाडा आणि दुर्वा यांची माळ घातली जाते. तर जर तुमची मुलं परदेशात असतील तर अशा मुलांच्या काळजीसाठी चारी दिशेला औक्षण करून अक्षता चारी दिशेला टाकाव्यात, म्हणजेच त्यांचे औक्षण केल्यासारखे होईल. तर यंदा श्रावणात Jivantika पूजन तुम्ही नक्की करा. त्या त्यामुळे तुमच्या मुलांना दीर्घ आयुष्य लाभणार आहे, सुख समृद्धी ला मिळणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.